नमस्कार, मी डॉक्टर Jyoti Rahalkar.
नमस्कार, मी सौ. चित्रा आपटे.
शब्द-सूरांची गुंफण ह्या कार्यक्रमात आम्ही आपलं मनपूर्वक स्वागत करतो. गणेश जयंतीचा आजचा दिवस, त्या निमित्ताने आम्ही ही गुंफण घेऊन तुमच्यासमोर परत एकदा येत आहोत आणि ह्या कार्यक्रमाचा आम्हाला विशेष आनंद मिळतो आणि तोच आनंद आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो. गणेश जयंती म्हणल्यानंतर मंदिरांमधून गणेश जन्म साजरा होतो. प्रवचन, कीर्तन, भजन ह्यानी सगळं वातावरण दुमदुमून जातं आणि हाच गणराय आपल्या घरामध्ये येऊन बसतो तो गणेशोत्सवामध्ये. आणि घरोघरी अत्यंत आनंदाने आणि जल्लोषाने हा सण आपण उत्साहाने साजरा करत असतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की गणपती हा खूप जणांच्या हृदयामध्ये एक श्रेष्ठ स्थान घेऊन आलेला असा देवता आहे. तर गणेश जन्माचं विशेष कौतुक म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी एक छोटासा बाल गणेश पण आम्ही इथे ठेवलेला आहे. आणि त्यातल्या त्यात कार्यक्रमाची सुरुवात करायची आणि ती छान व्हायला पाहिजे म्हणून कार्यक्रम हा आम्ही शूट करण्यापूर्वीच आपलं जे ग्रामदैवत आहे कसबा गणपती, अख्ख्या पुण्याचा ज्याच्यावरती भरवसा आहे आणि विश्वास आहे आणि नवसाला पावणारा आहे, शुभकार्यामध्ये आपण आवर्जून त्याचं जाऊन दर्शन घेतो, त्याच्या दर्शनाने पण आम्ही ह्या कार्यक्रमाची सुरुवात करायचं ठरवलं होतं. आत्तापर्यंत सगळं कसं यथासांग पार पडलं आणि गणेश जन्माच्या दिवशी ह्या भागामध्ये आम्ही तुमच्यासमोर आता हजर झालेलो आहोत. तर गणेशोत्सव म्हणलं की आपल्यासमोर एक घरामध्ये येणारी सुंदर गणेशाची मूर्ती, ज्याला आपण पार्थिव रूपातली मूर्ती म्हणतो, त्याच्यात प्राणप्रतिष्ठापना करून प्राण आणतो आणि त्याचंच चिंतन भजन हे आपण घरामध्ये 10 दिवस करत असतो. पण आताच्या ह्या सगळ्या फास्ट युगामध्ये मला असं वाटतं की निसर्गापासून आपण थोडेसे दूर जायला लागलोय आणि साहजिकच शब्दसुरांची गुंफण म्हणल्यानंतर आपला हा भाग म्हणजे एक कविता आणि एक गीत अशीच ह्याची रचना पहिल्यापासून आपण ठेवलेली आहे. तर निसर्गाकडे जाण्याचा मार्ग म्हणून आपण गणेशोत्सवाकडे बघू शकतो का, आणि अशा पद्धतीने गणेशोत्सव साजरा केला तर आपल्याला काय बरं वेगळं वाटेल, ह्या आशयाने केलेली ही कविता आत्ता मी तुमच्यासमोर वाचून दाखवते आणि त्याच्यानंतर आपण गीताकडे वळणार आहोत. एक तरी दुर्वांची जुडी हाताने तोडायला हवी, एक तरी दुर्वांची जुडी हाताने तोडायला हवी, हिरव्या गार हरळीवरून बोटही फिरायला हवी.
अलगद नाजूक हातांनी फुलं खुडायला हवी. अलगद नाजूक हातांनी फुलं खुडायला हवी. मलमली स्पर्शाची जादू देहात पसरायला हवी. फुलांची एक तरी माळ गुंफायला हवी. फुलांची एक तरी माळ गुंफायला हवी. मनोभावे गणपतीला अर्पण करावी ती. कमळ केवडा गुलाब जास्वंद, कमळ केवडा गुलाब जास्वंद रक्तवर्णी पुष्पे सारी. कमळ केवडा गुलाब जास्वंद रक्तवर्णी पुष्पे सारी. स्पर्श, आकार, रचना, गंध यांनी ओळखता यावी. गणेशोत्सव म्हणजे नाही नुसताच आरती टाळ्यांचा गजर. गणेशोत्सव म्हणजे नाही नुसताच आरती टाळ्यांचा गजर. गणेशोत्सव म्हणजे नाही नुसता धांगड धिंगा गोंधळ. उत्सव हा मांगल्याचा, उत्सव हा मांगल्याचा, पावित्र्याचा अन निसर्गाच्या जवळ जाण्याचा सुद्धा. तर असा जर का निसर्ग गणेश आपण आपल्या मनामध्ये जर बाणवला तर असं आहे की आपण गणपतीच्या निमित्ताने निसर्गाशी जवळीक साधू आणि यावर्षी येणारा गणेशोत्सव असा आपल्याला साजरा करता येतोय का याचाही विचार करू. तर आज आवर्जून सांगावंसं वाटतं, म्हणजे मागच्या वर्षीच्या गणेशोत्सवामध्ये गजानना तू हे माझं फक्त गणपतीच्या कविता असणारं पुस्तक आपण प्रकाशित केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये साधारण मी केलेल्या 50 ते 60 कवितांमधल्या 40 कविता समाविष्ट आहेत आणि ज्यांना आवडेल वाचायला आणि ज्यांना हवं असेल त्यांनी कमेंटमध्ये प्लीज विचारा, आम्ही हे घरपोच पाठवू शकतो. तर फक्त गणपतीच्या कवितांवरचं हे पुस्तक मी तुमच्यासाठी इथे आज दाखवायला आणलेलं आहे आणि त्यातलीच कविता आपण आत्ता ऐकलीच सुद्धा. आता आपण जेव्हा म्हणतो की गणपती हे श्रेष्ठ का आणि गणपती हे प्रथम वंदन करायचं असं दैवत का आहे, तर गणपती म्हणजे पूर्ण विश्वात्मक देव अशी कल्पना करून खुद्द ज्ञानदेव माऊलींनी सुद्धा गणपतीकडे पाहिलंय. म्हणजे भगवद्गीतेच्या त्यांच्या भाष्यामध्ये जी त्यांनी भावार्थ दीपिका म्हणून पुढे प्रसिद्धीस आणली, त्या भावार्थ दीपिकेमध्ये आपण अनेकदा ओम नमोजी आद्या हा आपण श्लोक सगळ्यांनी ऐकलाय, म्हणला आहे आणि त्याचे स्वर आपल्या कानात अगदीच सहजपणे दुमदुमतात. पण हे सगळं गणरायाचं वर्णन ज्ञानदेव माऊलींनी कसं केलं आहे याबद्दल आपण थोडंसं बघूयात. सर्वव्यापी तू रे ऐसा, तूच आत्मा अन परमात्मा, तूच जाणीशी तुला स्वतःला, जय जयकार असो तुझा.
18 पुराणे हे अलंकार, म्हणजे गणपतीला घातलेले जे अलंकार आहेत ते 18 प्रकारचे आहेत आणि आपले जे 18 पुराणं सांगितली आहेत तेच जणू त्या गजाननाचे अलंकार आहेत. 18 पुराणे हे अलंकार, विविध तत्वांची रत्ने त्यात. तर आता हे अलंकार कसे आहेत तर त्याच्यात असंख्य रत्न जडवली आहेत आणि एक एक रत्न म्हणजे जणू काही एक एक तत्व जे आपल्याला ज्ञान देतं, शिकवतं, मोठं करतं. आणि ते जर जाणलं तर माझ्या मते 18 पुराणं आणि त्यातली तत्व हे जर जाणलं तर ब्रह्मज्ञान झाल्यासारखंच होतं, नाही का? ओंकार रूपी गणेश, अकार उकार मकार, मात्रा ह्या ऐशा तीन ओंकाराच्या. अकारात असती चरण दोन, उकारात उदर विशाल, मकाराचे महामंडल, वेटोळे शोभे मस्तक. तर असं हे नितांत सुंदर गजाननाचं वर्णन माऊलींनी केलंय. आणि वादच नाही की आपण सुद्धा प्रत्येक शुभ कार्याला जर का गणेशाचं स्तवन केलं, गणेशाची पूजा केली तर आपलं कार्य सिद्धीस जाण्यासाठी गजानन आपल्या पाठीशी सतत राहतो. तर हा सगळा जो गणपती आहे तो आपल्या सगळ्यांसाठी आहे. त्यामुळे तो गणपती आपल्याला कसा दिसतो, त्याच्याकडून आपल्याला काय मिळतं, त्याची आपण पूजा अर्चा का करावी, हा एक भाग झाला भक्तांसाठी. पण गणपती हा सुद्धा पार्वतीचा लाडका पुत्र आहे. तर खुद्द पार्वती जी शक्तिरूप आहे, जी प्रकृतीची एक आपल्याला प्रतीक म्हणून आपण तिच्याकडे बघतो आणि जी सगळी सृष्टी निर्माण करण्यामध्ये तिचा मोठा भाग आहे, तर अशी ही पार्वती माता तिच्या त्या गोंडस गजाननाकडे कशा पद्धतीने बघत असेल, किती कौतुक वाटत असेल तिला तिच्या त्या बाळाचं. तर ह्यासाठी हा विशेष गणपतीचा पाळणा जो आज गणेश जयंतीच्या निमित्ताने आपण पहिल्यांदाच यूट्यूबवरती आणतो आहोत, तर तो गीताच्या रूपाने चित्रा सादर करणार आहे आणि चित्राने स्वतःच त्याला सूर बांधलेला आहे. तर तिच्याचकडून ऐकूयात गणपतीचा पाळणा.
आणि शब्द अर्थातच ज्योतीचे आहेत.
जो जो रे जो जो रे गजानना, जो जविते मी तुझला. जो जो रे जो जो रे गजानना, जो जविते मी तुझला. शिवशक्तीच्या पुत्रा निजरे लडिवाळा बाळा, जो जो रे जो जो रे गजानना, जो जविते मी तुझला.
तल्लख असशी तू बुद्धीने बुद्धिदेव तुझ होणे, सकल कलांचे तुझ पाशी असती अमोल साठे. तल्लख असशी तू बुद्धीने बुद्धिदेव तुझ होणे, सकल कलांचे तुझ पाशी असती अमोल साठे. बाळा जो जो रे जो जो रे गजानना, जो जविते मी तुझला. किती सांगू मी कौतुके, गोंड सरुपडे तवते, बाल गणेशा तुझ शोभे, गजमुख तुंदिल तनुते. किती सांगू मी कौतुके, गोंड सरुपडे तवते, बाल गणेशा तुझ शोभे, गजमुख तुंदिल तनुते. बाळा जो जो रे जो जो रे गजानना, जो जविते मी तुझला. मंगल कार्याच्या सिद्धीला सूर तुझ्या नांदीचे, व्रत वैकल्ये साऱ्यांना आशिष तव गरजेचे. मंगल कार्याच्या सिद्धीला सूर तव नांदीचे, व्रत वैकल्ये साऱ्यांना आशिष तव गरजेचे. बाळा जो जो रे जो जो रे गजानना, जो जविते मी तुझला. शिवशक्तीच्या पुत्रा निजरे लडिवाळा, बाळा जो जो रे जो जो रे गजानना, जो जविते मी तुझला, जो जविते मी तुझला, जो जविते मी तुझला.
क्या बात है!
तर आमचा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की लिहा. आम्हाला तुम्ही तसा मेसेजही करू शकता. आणि खूप खूप धन्यवाद, हा कार्यक्रम तुम्ही मनापासून ऐकलात. आणि एकच विनंती की गणेश जयंतीच्या निमित्ताने तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये हा पाळणा एकदा तरी वाजवून बघा आणि सगळ्यांना ऐकवून दाखवा आणि आमचा हा एपिसोड पण शेअर करायला विसरू नका. आणि अशीच प्रेरणा देत राहा आणि गणेश जयंतीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. गणपती बाप्पा
मोरया.